नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय मानवाधिकार संघटना उल्हासनगर शहराची नवीन कार्यकारिणी जाहीर. संघटनेच्या वतीने आहिराचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला यांचा सत्कार. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष M.A. दुवा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आहिराचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला यांच्या नेतृत्वाखाली ही नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. उल्हासनगर शहराध्यक्ष मनीष ठाकूर यांची महाराष्ट्र प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून शहराध्यक्ष पदाची जबाबदारी दीपक कुकरेजा यांच्याकडे सोपवण्यात आली. शनिवारी आयोजित कार्यक्रमात आहिरेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरवेला यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र, ओळखपत्र देण्यात आले. यावेळी उल्हासनगर संघटनेच्या वतीने चिरवेला यांचा मोठा थाटात सत्कार करण्यात आला. उल्हासनगर शहराचे माजी शहराध्यक्ष मनीष ठाकूर यांचा शहरातील डम्पिंग, रस्ते, लाईटसारख्या महत्त्वाच्या प्रश्नावर लढा सुरू असल्याचे गौरवण्यात आले. त्यांच्या कार्याची दखल घेत वरिष्ठांनी त्यांना संघटनेत बढती दिली आहे. या कार्यक्रमाला उल्हासनगर शहरातील नवनिर्वाचित पदाधिकारी व अनेक मान्यवर उपस्थित होते. संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत नागरिकांच्या हक्कासाठी काम कसे करावे यावर अजय श्रीनिवास चिरवेला यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज उल्हासनगर मनीष ठाकूर प्रभारी महाराष्ट्र राज्य यांच्या ऑफिसमध्ये आज उल्हासनगर युनिटचं पण सगळ्यांना कार्ड आणि सर्टिफिकेट देण्यात आले. या निमित्ताने आज उल्हासनगर युनिटचा पण अध्यक्ष म्हणून दीपक कुकरेजा आणि त्यांच्या सहकार्य सगळे पदाधिकारी इथे उपस्थित होते. आज मी गव्हर्नर झाला म्हणून हे सगळे जे पदाधिकारी होते, महाराष्ट्राचे प्रभारी मनीष ठाकूर, हे इथले उल्हासनगरचे प्रमुख दीपक कुकरेजा, गोस्वामी सर आणि भरपूर पदाधिकारी ज्यांची नावं मला अजून व्यवस्थित कळलं नाही, हे सगळ्यांनी आज मी गव्हर्नर झाला म्हणून माझी पण स्वागत केलं आणि शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने मी आज उल्हासनगरचे युनिट आणि इथले जे पदाधिकारी सगळ्यांना मानवाधिकार काय असतो, त्यांची काय हक्क बजवायचा असतो, लोकांना कसं न्याय द्यायचं, न्याय कसं मिळवून द्यायचं सामान्य जनतेला, सामाजिक कार्य करून त्यांच्यामध्ये आपण पोचणं जरुरी आहे, हे सगळे मी यांना आज समजून सांगितलं. आणि त्याप्रमाणे मी मनीष ठाकूरचं पण खूप अभिनंदन करू इच्छितो. गेल्या 2 वर्ष अध्यक्ष राहून त्यांनी भरपूर गोष्टी उल्हासनगरचा राबवले आणि त्यांना एक मार्ग लावला, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आज जे जे नवीन पदाधिकारी या संस्थेमध्ये जुळलेले आहेत, जुने नवीन सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी अभिनंदन. धन्यवाद.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.